चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. काल थोडंसं नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे आपलं लाईव्ह झालं नव्हतं. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, स्क्रीन रोटेट करून घ्या तुमच्या पद्धतीने. ओके, लेक्चर तुम्हाला दिसेल. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण परिसर अभ्यासावरचं लेक्चर आज घेतोय. तुम्हाला मी रेकॉर्ड करून लेक्चर तुमच्या बॅचमध्ये टाकतोय. Abhyas Katta ऍप जे आहे या ऍपवर तुम्हाला डेली 1 ते 2 लेक्चर्स आपले त्या ठिकाणी अपलोड होत आहेत. प्रत्येक फोल्डरनुसार अपलोड होत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं आपला जो मुंबई याचा हे आहे बीएमसीचा कोर्स आहे, तिथे सुद्धा आपण ऍक्टच्या PDF upload केले आहेत. तो विषय वेगळा आहे, काही जण तिकडचे असतील तर ते त्या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. इथे आपल्याला जॉईन व्हायचंय पटकन. आवाज येतोय का मला एकदा सांगायचंय. पटपट पटपट जॉईन करायचंय लेक्चरला. बघा, बरेच जण म्हणतील हे अन्न हा टॉपिक कुठे पाहिला नाही आहे, आपल्या सिलेबसमध्ये आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर हे लेक्चर याची PDF तुम्हाला अवेलेबल होणार आहे. फुल स्क्रीन करून बघा, व्यवस्थित दिसेल तुम्हाला, आडव्या स्वरूपामध्ये बघता येईल. त्यांना कमेंट्स वगैरे बघायचे त्यांनी थोडंसं हे करा, त्याला वरती ड्रॅग करायचं आहे. ओके, दिसून जाईल तुम्हाला. बघा, परिसर अभ्यास अन्न सर्वांसाठी अन्न. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये नेमकं परीक्षेला येतं काय? खरं जर बघितलं ना, हा थोडासा भूगोलाचा भाग आहे परिसर अभ्यासामधला. हा आजचा टॉपिक जो आहे तो शेतीच्या हंगामावर पहिला मुद्दा या ठिकाणी तुम्हाला हे केला आहे की शेतीचे हंगाम कोणते असतात. भारतामध्ये 60% भूभाग हा जवळपास शेतीसाठी वापरला जातो आणि याच्यामध्ये तुम्हाला जून ते ऑक्टोबर मध्ये खरीप हंगाम या ठिकाणी दिसून येतो, जो की पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतो. आणि पुढे ऑक्टोबर ते मार्च याला आम्ही रब्बी हंगाम म्हणतो. मग यामध्ये जमिनीत मुरलेलं पाणी, परतीचा मान्सून, पडणारे दव यापासून आम्ही पिकं घेतो. दोन हंगाम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भारतामधले म्हणतोय आम्ही, भारतामधले म्हणतोय. या दोन्ही हंगामा संदर्भात आपलं उद्या काही प्रश्न विचारले, या हंगामामध्ये कोणती पिकं घेतली जातात यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे. पुढचा मुद्दा, पुढे मार्च ते जून मध्ये जर पिकं घेतली जात असतील तर त्यांना काय म्हणायचं? बघा, मार्च ते जून मध्ये जर पिके घेतली जात असतील तर त्यांना उन्हाळी पिके असं म्हणायचं आहे. पुढे आहे शेतीची कामं. आपल्या शेतीतलं पीक चांगलं वाढावं म्हणून शेतकरी त्या ठिकाणी मेहनत घेत असतो, उत्पन्न त्यातून अधिक मिळत असतं. मग त्यासाठी जमीन उत्तम असणं असेल, बियाणं उत्तम असणे असेल, खते उत्तम असेल, पाण्याची उपलब्धता, या सगळ्या बाबी ज्या आहे ना शेतीच्या मशागतीमध्ये या सगळ्या बाबी येतात, हे लक्षात ठेवा. शेतीच्या मशागतीमध्ये शेतीची कुठेतरी निगा राखणं आपण ज्याला म्हणतो, त्यामध्ये शेतीतील पिकाचं संरक्षण करणं, धान्याची सुरक्षित साठवण करणं, या सगळ्या प्रोसेस या ठिकाणी असतात. आणि मग आपल्या अन्नाची गरज इथे भागवली जाते. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे पारंपरिक शेती कशाला म्हणायचं?
आता नावातच आहे पारंपरिक, म्हणजे जुन्या प्रकारची शेती आपण त्याला म्हणूया. काय, जुन्या पद्धतीची शेती पारंपरिक, ज्यामध्ये आपण नांगर बैलाने ओढायचा नांगर असेल, आवता असेल ते वापरायचो. पाणी देण्यासाठी मुळेचा वापर करायचो, मोठेचा. ही मोठ आहे बघा, आता तुम्ही आताच्या काळात तर आपण बघत नाही ती, पण हो आधी असायचे ते. कापणी मळणी यासाठी शेतकऱ्यांचे कुटुंब स्वतः किंवा बैलाच्या मदतीने ते कामं करायचे. आता मात्र सगळी कामं यंत्राच्या सहाय्याने व्हायला लागलेली आहे. आता हे यंत्र जेव्हा येतं ना तेव्हा ती पारंपरिक मधून कुठेतरी आधुनिककडे जातं, हे लक्षात ठेवा. आता शेतीमध्ये काही सुधारित तंत्रज्ञान आलेलं आहे, ते कोणतं? पहिला मुद्दा येतो तो म्हणजे बियाण्यांचा. पूर्वी काय करायचे, एखाद्या शेतामध्ये काहीतरी आपण घेतलं, त्या ठिकाणचंच बियाणं जे आहे ते जतन करायचे आणि ते पुढच्या वर्षी वापरायचे. मात्र आता संशोधन करायला लागले, मग ते ज्वारी असेल, गहू असेल, भात, भुईमुग याचे सुधारित बियाणं आले, जे की अधिक पीक द्यायला लागले, जे की किडीपासून संरक्षण करायला लागले, ज्याची की झपाट्याने वाढ होण्यास सुरुवात झाली आणि कमी पाण्यात सुद्धा यायला लागले. संशोधन केले, त्यावर विशेष प्रोसेस केल्या, विद्यापीठ जे आहे त्या ठिकाणी त्यावर काम करायला सुरुवात केली आणि त्याच्यातून उत्पादन वाढले बियाणे. दुसरा मुद्दा जो आहे तो सिंचन. सिंचनामध्ये आम्ही काम केलं. सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्हाला पिकाला योग्य वेळी जर पाणी मिळालं तर यावर्षी आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे, योग्य वेळी पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. मग त्याच्यामुळे सुद्धा जे आहे त्याचा फायदा पिकांना होतो. मग आपण बघतोय नदी, तलाव, विहिरी यामध्ये पाण्याचा साठा होतोय, धरणं आहेत ते सुद्धा या ठिकाणी पाणी साठा करतायत. या सगळ्यांमधून भूजलाची पातळी वाढते. उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये पाणी पुरतं. आता पूर्वी ते पाटाने पाणी द्यायचे, त्यातलं बरंचसं पाणी जमिनीत जिरायचं, बरंचसं बाष्पीभवन व्हायचं, म्हणजे पाणी वाया जायचं. मात्र आता सिंचनाच्या आधुनिक पद्धती आल्या आणि त्यामधल्या दोन पद्धती, एक म्हणजे ठिबक सिंचन आणि दुसरी तुषार सिंचन. ठिबकमध्ये काय आहे, छिद्र आहे, नलिका आहे. ठिबक सिंचनामध्ये पिकाच्या मुळापाशी पाणी जातंय, त्यामुळे पाण्याचा हे होतोय, पाण्याची बचत होते आणि पिकाचं उत्पादन सुद्धा वाढतंय. दोन्ही गोष्टी. ठिबक सिंचन पद्धत शेतकऱ्यांची मुलं असेल तर मला वाटतं या गोष्टी तुम्हाला समजणं जास्त सोपं आहे. तुषार सिंचनामध्ये कारंजांमधून पाणी पिकावर फवारलं जातंय ते माहित असलं पाहिजे. पुढे आहेत खतं. आता खतांमध्ये काय बदल झाले, 30-30 पिकं घेतली गेली की मग सुपीकता कमी होत जाते. मग ही सुपीकता वाढवायची असेल ना तर त्याच्यामध्ये योग्य पोषक द्रव्य त्या जमिनीला भेटली पाहिजे आणि ही भेटतात नैसर्गिक खतं आणि रासायनिक खतांमधून. नैसर्गिक म्हटलं की पालापाचोळा असेल, शेणखत असेल, हे नैसर्गिक. रासायनिक म्हटलं की याला आम्ही कृत्रिम खतं असं म्हणतो आहे. ओके, तर या दोन्ही बाबी इथे लक्षात घ्यायच्या आहे. आता पूर्वीच्या खतामध्ये शेणखत होतं, लेंडी खत होतं, हिरवळीचं खत होतं, कंपोस्ट खत होतं, या नैसर्गिक खतं म्हणायचो. मात्र उत्पादनामध्ये आम्हाला वाढ करायची आहे, त्यासाठी आम्ही रासायनिक खतं वापरायला लागलो. आता खरं म्हणजे रासायनिक खतातून उत्पादन वाढलं, पण याचे काही तोटे सुद्धा या ठिकाणी बघायला मिळाले. मग कोणते तोटे आहेत रासायनिक खतांचे आपल्याला माहित असले पाहिजे. तुम्हाला कोणते आढळतात बरं?
शेतकरी ज्यांच्याकडे शेती आहे ते मला वाटतं याचं लवकर उत्तर देतील. आता बऱ्याच जणांचे मला मेसेज येत आहेत, फोन कॉल्स येत आहेत, नवीन बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. बघा, आपण सध्या 10 नोव्हेंबर टार्गेट ठेवून एक 2 महिन्याची बॅच तुमच्यासाठी आणलेली आहे. एक जवळपास 687 रुपये काहीतरी फीस आहे. त्याच्यामध्ये ना तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही स्वरूपात आपण ही देतोय. म्हणजे आता बरेच जण असे, बरेचसे गृहिणी आहेत, त्यांना लाईव्ह बघताना येते, तुम्ही तुमच्या पद्धतीने जाऊन रेकॉर्ड ती लाईव्ह नंतर नंतर बघू शकतात. कारण रेकॉर्डेड आहे ना 90% लेक्चर्स ऑलरेडी एकतर आपण ऍड केलेले, तर ते 2 महिन्यात एवढं शिकवणंच होऊ शकत नाही. कोणी म्हटलं ना तुम्हाला की 2 महिन्यात मी लाईव्ह शिकवून देतो हे सगळं, तर समजायचं हे पॉसिबल नाही, नाही आहे ते. मग ते टाइमपास काहीतरी शॉर्टकट शॉर्टकट शिकवायचं त्याला काही अर्थ नाही, पण डिटेल. तर ही बॅच नवीन सुरू झाली आहे शिक्षक भरतीची. आणि इथे काही जण म्हणतात मला फक्त पेपर 1 करायचं, काही म्हणतात मला फक्त पेपर 2 करायचं. बघा, मराठी, इंग्रजी, परिसर अभ्यास दोन्हीकडे सेम आहे. त्याच्यामुळे पेपर 1 ची वेगळी बॅच आणि पेपर 2 ची वेगळी बॅच यात काही मला वाटत नाही काही गरज आहे. सगळंच्या सगळं तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जे PDF notes आहेत, PDF स्वरूपातल्या नोट्स, त्याच्यानंतर काही टेस्ट पेपर आहे सब्जेक्ट वाईज, ते सगळे मी व्हॉट्सअपला देतो. या तुम्ही ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवून द्या, 9673708085. आणि तुम्हाला बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल, काही अडचणी असेल, काही शंका असतील मनात, तर ते या नंबरला तुम्ही विचारू शकता. ओके. आणि या नंबरला तुम्ही ऍडमिशन घेतल्यानंतर व्हॉट्सअपला पाठवून द्या की मी बॅचला ऍडमिशन घेतलंय, तुम्हाला त्या नोट्स PDF वगैरे जेवढे आपल्या कामाचे आहेत ते सगळे व्हॉट्सअपला पाठवून दिले जातील. Abhyas katta ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून घेऊ शकतात किंवा याच्या युट्यूबच्या त्या व्हिडिओच्या खाली लिंक आहे, तिथून डायरेक्ट तुम्ही घेऊ शकता. आता जी खतं आहे त्यामुळे काय होतंय, बेसुमार जर खतं वापरली गेली ना तर याच्यामुळे सुद्धा सुपीकता कमी होते आणि धान्य उत्पादन घटतंय. पाण्याचा अतिवापर झाला तर काय होतो, उद्या इथे प्रश्न येतात. प्रश्न काय येतात याच्यावर मी लेक्चर घेतले, एक राऊंड झाला आपला, अजून सेकंड राऊंड आपण घेणार. 2017चे मी प्रश्नपत्रिका आता लेटेस्ट मध्ये घेतले, 18चे वगैरे ते आधी घेतलेले आहे, 14चे 13चे ते तुमच्या ऍपमध्ये अवेलेबल आहे ऑलरेडी, ते बघा. पाण्याचा अतिवापर केला ना जमिनी क्षारपड होतात, सगळे असे लहान लहान प्रश्न येतात. क्षारपड जमिनी, मग त्या धरण क्षेत्राजवळ असेल, नदीजवळचे असतील. आता मग जर तुम्ही क्षारपड जमिनी आहे तर त्याच्यामुळे काय होतंय, त्या जमिनीची सुपीकता कमी होते. हा, पण त्याच्यामध्ये काही घटक टाकले तर ती सुपीकता वाढते, तेही लक्षात घ्या. हा, आता ही व्हायचं नसेल तर जास्त पाणी जास्त खतं वापरू नका, क्षारपड जमिनी तुम्हाला होऊ द्यायच्या नसेल तर. आता इथं पिकाचं संरक्षण, एकतर किडीमुळे किंवा रोगामुळे पिकांचं नुकसान होतं, ते नाही झालं पाहिजे. म्हणून मग कीड आणि रोगजंतू मारणारी कीटकनाशकं आम्ही या ठिकाणी वापरतो. काही वेळेस ती पेरण्याआधी त्याला चोळली जातात बघा कीटकनाशकं, ती आम्हाला माहीत असली पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, ती आम्हाला माहीत असली पाहिजे. धान्याची साठवण फार महत्वाचा मुद्दा आहे. आता मग धान्य साठवण्याच्या पद्धती तुम्हाला माहीत आहेत का?
सगळ्यात महत्वाचं जे धान्य आहे ते चांगलं वाळवलं गेलं पाहिजे. गेल्या वर्षी म्हणजे आमचं स्वतःच उदाहरण सांगतो, आम्ही गहू आमचा निघाला, व्यवस्थित वाळवला गेला नाही तो, आणि तो गोण्यामध्ये भरला गेला. 2-3 महिने त्याच्याकडे पाहिलं नाही, सगळं किडं झालं त्याला गव्हाला, पूर्ण गहू कामातून गेला. म्हणजे इथे वाळवणं हे महत्वाचं आहे, त्याची मग साठवण महत्वाची आहे. त्याची नासाडी जी आहे ती कीड मुंगी असेल, उंदीर घुशी असेल, त्यामुळे नासाडी होते. तसेच दमट कोंदट जागी धान्य साठवल्यास धान्याला बुरशी लागून ते खाण्यालायक राहत नाही, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने गोदाम असतात, त्या ठिकाणी साठवले जातात. तिथे आपण मग योग्य औषधांचा वापरही करू शकतो. कडुनिंबाचा पाला हा एक नैसर्गिक उपाय, धान्याला कीड लागू नये म्हणून. ओके, त्याच्यानंतर धान्याला वासाने सुद्धा त्याच्या वासाने कीड लागत नाही, बुरशी लागू नये म्हणून कोरड्या जागेवर धान्य साठवलं गेलं पाहिजे. त्याला तिथली जी हवा ही कोरडी खेळती असली पाहिजे. तो एक मुद्दा आहे धान्य साठवणीमधला. पुढे अन्न संचय आणि पर्यावरण संवर्धनाचा काय संबंध आहे बघा. अन्न संचय इंटरेस्टिंग मुद्दा आहे. माणूस सजीव अन्न साठा करतायत, मुंग्या त्यांचा अन्न साठवतायत, मधमाशा त्यांचं फुलातला तो मकरंद मधामध्ये साठवतायत, खारी सुद्धा वृक्षांचे बिया साठवतायत. म्हणजे आपल्याला योग्य वेळी अन्न भेटेल याची प्रत्येक जीव हा काळजी घेतो. वनस्पती सुद्धा आपला अन्न साठा त्या ठिकाणी करत असतात. म्हणजे कांदा, लसूण, बटाटे, आले हे कंद आहे, ते खोडाचा तो भाग आहे. रताळे, मुळे, त्याच्यानंतर गाजर, बीट ही त्या वनस्पती मुळं आहेत. तुम्हाला हा प्रश्न आलाय, कंद कोणती, मुळं कोणती? आपण कंद मुळं म्हणतो नाही, गाजर बीट ही मुळं आहे, मुळं मुळं आहे, माहीत असली पाहिजे. तो म्हणजे अन्न साठाच येतो. आता आम्ही साठ्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी वापरतोय, मग यामध्ये काही वेळेस नुकसान होतं, पूर असेल, आवर्षण असेल, गारपीट असेल, वादळ असेल, यामुळे सुद्धा आमचं बरेच वेळेस धान्य वाया जातं. आता पुढचा मुद्दा येतोय का हरित क्रांती कशाला म्हणायचं? बघा, भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan यांना आम्ही आता भारतरत्न सुद्धा दिला. हरित क्रांतीमध्ये काय झालं? वैज्ञानिक, विज्ञान प्रसारक, शेतकरी यांचा सगळ्यांचा एकत्रित प्रयत्न या ठिकाणी होता. आमचं धान्यामधले आमचे स्वावलंबन वाढलं या ठिकाणी, सगळ्यात महत्वाचं. आणि विशेषतः गहू आणि तांदूळाच्या बाबतीत हे फार मोठ्या प्रमाणावर ही क्रांती झाली, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, ते हरित क्रांतीवर मी स्वतंत्रपणे लेक्चर घेतलेले आहेत, तुमच्या त्या ऍपमध्ये ते अवेलेबल आहे, abhyas katta ऍपच्या बॅचमध्ये तुम्हाला बघावं लागतील. बघा, तुम्हाला मी आत्ताच सांगतोय, तुम्ही लाईव्ह सेशन बघून तुमचा अभ्यास आहे ना फक्त 10% होणार आहे. आत्ताच सांगतो, 90% अभ्यास हा तुमचा रेकॉर्डेड सेशन मध्ये मी कव्हर करतोय.
कारण की आपल्याकडे वेळ एवढा कमी आहे. मी काही दिवसाला 10-10 लाईव्ह घेणार नाही, आत्ताच सांगतो. संध्याकाळी एखादं, सकाळी एखादं लाईव्ह, 2 लाईव्ह मॅक्झिमम होतील एका दिवशी मॅक्झिमम. हा, एखाद्या वेळेस ते गॅपही असू शकतो एका दिवस, पण रेकॉर्डेड मी मात्र कंटिन्यू घेतो. आणि आधीचे ऑलरेडी आहे, म्हणजे ज्यांना खरोखर स्कोरच आणायचा आहे त्यांनी रेकॉर्डेड सेशन धन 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 बघा. तुम्हाला मी सांगितलंय मराठी तुम्हाला बघून टाकायचंय. मराठीची आपले मॅक्झिमम 100% सिलेबस कव्हर केलाय मी, हा टोटल कव्हर केलाय. इंग्लिशचा 100% सिलेबस कव्हर केलाय. आता फक्त आपलं PYQ चे सेशन बाकी आहे, ते मी करतोय, ते लाईव्ह घेतोय. त्याच्यानंतर तुमचं इथे जे हिस्ट्री आहे 100% सिलेबस कव्हर झाला, हिस्ट्रीचा, भूगोलाचा, त्याच्यानंतर इथे पंचायत राजचा, राज्यघटनेत, हे सगळं तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त वेळ द्यायचा आहे बस. तुमच्याकडे वेळ असेल ना मग तुम्ही जिंकले. तुमच्याकडे फक्त वेळ असावा बस, एवढंच माझं म्हणणं आहे. तर तुम्ही जर वेळ नाही दिला तर मग त्याला काही अर्थ नाही. वेळेचा विषय या ठिकाणी. अन्न सुरक्षा काय? अन्न सुरक्षा अधिनियम आम्ही आणला, अन्न सुरक्षाचे कायदे आणले आम्ही. 2013 मध्ये आपल्याकडे तो कायदा पारित झाला. भूकबळी, कुपोषण, उपासमारीवर उपाय होता तो. कृषी सहाय्यक उपक्रम आला, त्यामध्ये जलसिंचन, आधुनिक तंत्रज्ञान, बियाणं, खतं या सगळ्यासाठी सरकारने कीटकनाशकांसाठी सहाय्य करण्यासाठी केंद्र काही उभारली. पुढे शेती शाळा सुरू केल्या, नवीन तंत्रज्ञान आणलं, प्रदर्शनं आणली, वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये जागृती तयार करण्याचा प्रयत्न केला. पुढचा एक फार महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सेंद्रिय शेतीवर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. बीएमसी साठी वेगळे लेक्चर्स आहेत, बीएमसी ची वेगळी बॅच आहे. ओके, बीएमसीचा जो भूगोल नावाचा, बीएमसी मध्ये जीके नावाचा घटक आहे, त्याच्यातल्या भूगोलासाठी तुम्हाला हे लेक्चर उपयोगी येईल. भूगोल, कारण भूगोलांतर्गत, पर्यावरणांतर्गत हा मुद्दा आहे. सेंद्रिय शेती, नैसर्गिक पदार्थ वापरून केलेली शेती जी ना तिला आम्ही सेंद्रिय शेती म्हणतो. जमिनीला पोषक तत्व जे आहे ना ती याच्यामध्ये टिकून राहतात सेंद्रिय शेतीमध्ये. याच्यामध्ये वापरलेली कीटकनाशकं जी आहे ती सुद्धा इथे दुष्परिणाम काही करत नाही. अन्नधान्य चांगलं असतं, चवीला सुद्धा उत्तम असतं, म्हणून सेंद्रिय शेतीचा वापर आता वाढायला लागलेला आहे. म्हणजे काय, थोडक्यात वनस्पती प्राण्यांच्या खतापासून जे काही हे होतं ते खतापासून ही शेती केली जाते. मग यामध्ये हाडांचा चुरा, मासळी, शेणखत, प्राण्यांचं मलमूत्र, वनस्पती प्राण्यांचं कुजलेला अवशेष, हे सगळं या ठिकाणी उपयुक्त ठरतं. आता शेतीचे दोन हंगाम आहे, एक खरीप आणि एक रब्बी. हे दोन हंगाम तुम्हाला माहित असली पाहिजे. ओके, ते आपण डिटेल बघितलेले आहेत. पुढचा मुद्दा येतो अन्न टिकवण्याच्या पद्धती. बघा, आपण अन्न बघतोय, त्याच्यामध्ये वेगवेगळे टॉपिक आपण एका ठिकाणी कव्हर करतोय. अन्न आहे, वेगवेगळं अन्न आहे, ते टिकवायचं आहे, ते पुरवायचं आहे. मग ते टिकवण्यासाठी आम्ही आता दुधाच्या बाबतीत तुम्ही बघितलं असेल, दुधाचे पदार्थ टिकवण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धती वापरतोय. तशा सगळ्याच ठिकाणी वापरल्या जात आहेत. आता फ्रीज वगैरे त्या गोष्टी तर आलेल्याच आहेत. ओके, स्वयंपाकघरामध्ये सुद्धा लोणचे, मुरंबे, पापड, कुरडाई असेल, हे म्हणजे पदार्थ टिकवण्याच्या या टेक्निक्स आहे या सगळ्या. जास्त काळापर्यंत आपण पदार्थ टिकवून ठेवू शकतो. असं नाही की ऑनलाईन मग ते तसं नाही.
यातलं परीक्षेभिमुख जे ते घेतो मी. आता चपाती वगैरे खराब होते तेव्हा काय होतं, ती बुरशी कशी येते, त्या बुरशीबद्दल एक तुम्हाला तंतू म्हणजे एक बुरशी असते, तो एक सूक्ष्मजीवाचा प्रकार असतो, त्या संदर्भात थोडंसं या ठिकाणी दिलंय. अन्न आणि सूक्ष्मजीव जे आहेत ते म्हणजे तुम्ही जे बघतात आपल्या हवेत, पाण्यात सगळीकडे सूक्ष्मजीव असतात. अन्नामध्ये सुद्धा तेच होतं. अन्नपदार्थाच्या बरोबर ऊब, पाणी, हवा या गोष्टी असतात. अन्नपदार्थात सूक्ष्मजीवांची वाढ भरभर होते, नेहमीच ते शक्य असतं, ते आपल्याला दिसत नाही, परंतु सूक्ष्मजीव अन्नामध्ये ना वाढू लागले ते अन्न खराब होतं. म्हणजे सूक्ष्मजीव असतात पण ते जर घातक असतील आणि ते वाढायला लागले तर मग गोळे, आणि मग त्याच्यातून मग पोटदुखी असेल, जुलाब असेल, उलटे असेल, अशा काही बाबी, अशा अन्नाचं पोषण मूल्य कमी झालेलं असतं आणि ते प्रकृतीला धोकादायकही असतं. बऱ्याच वेळेस मग त्याच्यातून आपण बघतो की काही वेळेस आपला डॉक्टरांचा सल्ला सुद्धा घ्यावा लागतो. आता मग अन्न टिकवण्याच्या पद्धती कोणत्या, आपल्या परीक्षेभिमुख हे वाळवणे एक पारंपरिक पद्धत आहे की अन्न वाळवा, म्हणजे पापड, कुरड्या, सांडगे, गहू, डाळी हे वाळवले की टिकतात. दुसरं थंड करा, फ्रीजमध्ये आम्ही ठेवलं सूक्ष्मजीवांची वाढ होत नाही, फ्रीज हा एक प्रकार आहे. उकळून ठेवा, आम्ही दूध वगैरे उकळवतो, जास्त काळ टिकतंय. हवाबंद डब्यात ठेवा, सूक्ष्मजीव शिरणारच नाही त्याच्यात, तो एक त्या ठिकाणचा प्रकार असतो. त्याच्यानंतर मग काही वेळेस आम्ही लोणचं वगैरे त्याच्यामध्ये मिठासारखे पदार्थ वापरतो, त्या त्या बाबी तिथे जे आहेत तो एक प्रकार आहे. परिरक्षक म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे लोणची मुरांबी टिकवण्यासाठी त्यामध्ये काही पदार्थ आम्ही घालतो, त्यांना परिरक्षक म्हणतात. म्हणजे साखर असेल, मीठ असेल, हिंग असेल, त्याच्यानंतर मोहरी असेल, खाद्यतेल असेल, व्हिनेगर असेल, ही परिरक्षक आहे. आता पुढे आपण बघतो की आपल्या जेवणामध्ये चवदार, आपलं चवदार पाहिजे असतं, आणि जे चवदार होतं ना ते मसाल्यामुळे होतं. त्याचा वास, चव उग्र आहे, ते वाळवून आम्हाला साठवता सुद्धा येतात. मसाले आम्ही बघतोय, मसाल्याचे आपल्याला पुढे आपण बघत असतो की साठवले जातात, त्याला साठवण्यासाठी वेगवेगळ्या हे आहेत. तुम्ही काय शिकले थोडक्यात आपल्याला माहित आहे. अन्न हा घटक आपण बघितलेला आहे. निश्चितपणे या लेक्चरमधून थोडं वेगळं आहे, हे याच्या आधी मी कधी शिकवलेलं नाहीये इथे तरी या प्लॅटफॉर्मवर. तुमच्या ॲपमध्ये या सगळ्या गोष्टी नव्याने घेतोय, कारण की टीईटी स्पेशल आहे आणि परिसर अभ्यासाचे 30 पैकी 30 गुण तुम्हाला पक्केच करायचे. आणि मला वाटतं ही MahaTETची स्पेशल बॅच जी आहे तुम्हाला या ठिकाणी खूप पुढे घेऊन जाणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीसमध्ये सर्वाधिक मटेरियल तुम्हाला, म्हणजे PDF एवढे देतोय ना आपण, ते तुम्हाला इथे जर कामाला येईलच, इतर परीक्षांना सुद्धा कामाला येईल. ओके, आणि बॅच तर आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, हा लोगो आहे, प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा आणि आपला अभ्यास सुरू करा. चला या ठिकाणी आपण थांबूया. लाईक करा, शेअर करा आणि काही लेक्चर मी आता रेकॉर्ड करून ॲपवर सुद्धा टाकणार आहे तुमच्या बॅचमध्ये, तिथलचे ते लेक्चर बघत राहा. थांबतो, धन्यवाद.